शेतकऱ्यांना खते, बी बियाणे त्याप्रमाणे शेतीला लागणारे पीक कर्ज उपलब्ध होण्यासाठी काटेकोर नियोजन करावे. मेळघाट तसेच दुर्गम भागात पावसाळ्यापूर्वी खते, बी बियाणे पोहोचण्याची व्यवस्था व्हावी. खते, बी बियाणे यांचा काळाबाजार किंवा कुठलाही गैरव्यवहार खपवून घेणार नाही. तसे आढळून आल्यास दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा कृषी मंत्री दादाजी भुसे यांनी दिला. अमरावती विभागाची खरीप हंगाम दोन हजार बावीस तेवीसची आढावा बैठक कृषी मंत्री भुसे यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवन येथे घेण्यात आली. कृषी सचिव एकनाथ डवले, कृषी आयुक्त धीरज कुमार, विभागीय आयुक्त पियुष सिंह, अमरावती जिल्हाधिकारी पवनीत कौर, अकोला जिल्हाधिकारी नीमा अरोरा, यवतमाळ जिल्हाधिकारी अमोल येडगे, बुलढाणा जिल्हाधिकारी एस रामामूर्ती, मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, विभागीय कृषी सहसंचालक किसन मुळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. खरीप पिकांचे नियोजन करताना प्रत्येक जिल्ह्यात असलेल्या विशेष धान्य पिकांचा पेरा वाढवावा, कारण कोरोना काळामध्ये पारंपरिक धान्य पिके, रानभाज्या यांच्याकडे नागरिकांचा कल वाढला आहे, असे सांगत कृषी मंत्री भुसे म्हणाले की खरीपासाठी शेतकऱ्यांची खतांची मागणी मोठ्या प्रमाणावर असते, यासाठी आतापासूनच सूक्ष्म नियोजन करावे. तसेच याबाबत दररोज जिल्हाधिकारी तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांना संबंधितांनी याबाबत केलेल्या कार्यवाहीचा अहवाल कळवावा. प्रत्येक जिल्ह्यात खतांची माहिती देण्यासाठी तयार करण्यात आलेल्या ब्लॉकमधील माहितीही यामध्ये देण्यात यावी. शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया राबवावी, जैविक खतांचा वापर, ठिबक सिंचन योजना तसेच शेतीमध्ये झिंक व मॅग्नेशियमचा वापर वाढविण्यासाठी शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत प्रोत्साहन देण्यात यावे. तसेच कोणत्या पिकाला किती खते, युरिया हवे यासाठी वेळोवेळी मार्गदर्शनही करण्यात यावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. महिला शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना पोषण आहारासाठी विविध प्रकारच्या बियाण्यांचे संच उपलब्ध करून दिल्या जातील, जेणेकरून सर्वांसाठी धान्य पिकविणाऱ्या शेतकरी कुटुंबाला पुरेसा चौरस पोषण आहार मिळेल. घरातील शेतकरी महिलेचे नाव सातबारा उतार्यावर नोंदविल्यास महिला शेतकरी व शेतमजुरांच्या सन्मान योजनेचा लाभ संबंधितांना घेता येईल, असेही ते यावेळी म्हणाले. खते, बी बियाणे यांचा काळाबाजार, साठेबाजी खपवून घेतली जाणार नाही. तसे आढळून आल्यास दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल. कृषी विभागामार्फत पाच ते तेवीस मे या काळात कीटकनाशकांच्या दुकानांची या संदर्भात तपासणी करावी. दोषी आढळून आल्यास त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी, असे स्पष्ट आदेश त्यांनी यावेळी दिले. शेतीविषयक उल्लेखनीय कामगिरी केलेल्या प्रगतिशील शेतकऱ्यांचा भुसे यांच्या हस्ते यावेळी सन्मान करण्यात आला. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील पौर्णिमा सवाई, बुलढाणा जिल्ह्यातील भानुदास वनारे, व दादाराव हटकर यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. खतांचा कार्यक्रम, वापर व त्यांचे योग्य नियोजन या संदर्भात कृषी विभागामार्फत तयार करण्यात आलेल्या भित्तीपत्रिकेचेही मान्यवरांच्या हस्ते यावेळी विमोचन करण्यात आले. अमरावतीचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अनिल खरसान, वाशिमचे शंकर तोटावार, बुलढाण्याचे नरेंद्र नाईक, अकोल्याचे कांताप्पा खोत, यवतमाळचे नवनाथ कोळपकर तसेच कृषी संलग्न विभागाचे अधिकारी, प्रगतिशील शेतकरी आदी यावेळी उपस्थित होते.
तत्वतः मान्यता केंद्र सरकारने त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यासोबतच पीक विमा योजनेच्या संदर्भामध्येही आम्ही त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे आणि बीड मॉडेलला मान्यता द्यावी, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल, अशा प्रकारची विनंती आम्ही केंद्र सरकारला केलेली आहे. मला वाटतं की लवकरच या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय त्या ठिकाणी निश्चितपणे होईल. कालच आपल्याला सर्वांना.
Vidarbha news bureau, Amravati.